राम राम शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा Patil Biotech यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, मी आलेलो आहे मिरची या पिकाच्या प्लॉटमध्ये. सध्या एप्रिल महिना चालू आहे. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची आपल्या महाराष्ट्रामध्ये मिरची या पिकाची लागवड कुठं सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. मित्रांनो, इथं तुम्ही पाहू शकता प्रॉपर कशा प्रकारे जो काही बेडवरती मल्चिंग पेपर आथरून मिरची या पिकाची लागवड केलेली आहे. सुरुवातीला जो काही बेसल डोस सांगण्यापूर्वी एक मिरची या पिकाची लागवड आपल्याला कशा पद्धतीनं करणं गरजेचं आहे तर ते मी तुम्हाला अतिशय थोडक्यात इथं समजून सांगण्याचा प्रयत्न करतोय. शेतकरी मित्रांनो, आपल्याला बऱ्यापैकी एक 4 ते 5 फुटाच्या आसपास जे काही दोन बेड आहेत तर त्या दोन बेडमधलं अंतर तिथं ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सिंगल लाईन लावणार असाल तर बऱ्यापैकी 4 फूट अंतर ठेवा दोन बेडमधलं, आणि जर तुम्ही डबल लाईन एका बेडवरती लावणार असाल तर बऱ्यापैकी आपल्याला 5 फूट अंतर ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, हे जे काही दोन रोपं असणार आहे किंवा दोन झाडं असणार आहेत तर त्या दोन झाडामधलं अंतर आपल्याला 2 फुटाच्या आसपास ठेवायचं आहे. आता इथं शेतकऱ्यांनी एकदम जवळजवळ मिरचीचे रोपं लावलेले आहेत, परंतु आपल्याला जी काही झिगझॅग पद्धतीनं आपल्याला मिरची बेडवरती लागवड करणं गरजेचं आहे. झिगझॅग पद्धत म्हणजे कसं, तर मित्रांनो झिगझॅग पद्धत म्हणजे कसं, आता हे जे मिरचीचं रोप आहे तर इथं लावलेलं आहे, तर पुढचं जे मिरचीचं रोप असणार आहे तर ते आपल्याला इथं लावायचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा इथं आलेलं आपल्याला पाहायला मिळणार, म्हणजे असं झिगझॅग झिगझॅग पद्धतीनं आपल्याला मिरची या पिकाची लागवड बेडवरती करणं तिथं गरजेचं आहे. मित्रांनो, आता सगळ्यात महत्त्वाचं, जसं तुम्ही थंबनेलमध्ये पाहिलंच असेल, नेमकं बेसल प्रॉपर खताचा जो काही खत व्यवस्थापनाचा डोस असणार आहे तर तो आपल्याला कशा पद्धतीनं देणं गरजेचं आहे. प्रॉपर जे काही न्यूट्रिशन आपण ज्याला म्हणतो किंवा जे अन्नद्रव्य म्हणतो, समतोल प्रमाणात आपल्याला आपल्या मिरची या पिकाला तिथं अन्नद्रव्य तिथं देणं गरजेचं आहे. आता नेमकं दाणेदार स्वरूपातली खतं कोणती वापरायची, त्याच्यासोबतच इतर आपल्याला काही बॅक्टेरियायुक्त खतांचा वापर करणं गरजेचं आहे का, तर ती कोणती वापरणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात सांगतो. मित्रांनो, बऱ्यापैकी आपल्याला 4 ते 5 टनापर्यंत जे काही आपलं सेंद्रिय शेणखत राहतं तर त्या शेणखताचा प्रति एकरासाठी वापर करणं गरजेचं आहे. मित्रांनो, जो काही बेड तुम्ही तयार करता तर त्या बेडवरती डायरेक्ट तुम्ही शेणखत मिक्स करून टाकलं तरी चालेल, किंवा बेड तयार करण्यापूर्वी सुद्धा जर तुम्ही 4-5 टन शेणखत जर प्रति एकराला टाकलं तर अतिउत्तम होईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जो बेड तयार करून झाल्यानंतर आपल्याला काही रासायनिक खतांचा आपल्याला मिरची पिकावरती वापर करायचा आहे. रासायनिक खतामध्ये नत्र, स्फुरद, पालाश हे जे प्रमुख अन्नद्रव्य आहेत तर या अन्नद्रव्ययुक्त खतांचा आपल्याला वापर करायचा आहे. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, कोणत्याही पिकाला दुय्यम अन्नद्रव्याची सुद्धा तिथं जास्तीत जास्त गरज पडलेली पाहायला मिळते, ज्याच्यामध्ये झिंक आहे, बोरॉन आहे, फेरस आहे, मॅग्नेशियम आहे, मॉलिब्डिनम आहे, हे जे मुख्य दुय्यम अन्नद्रव्य आहेत तर या खतांचा, या अन्नद्रव्याचा सुद्धा आपल्याला आपल्या बेसल डोस देताना तिथं वापर करणं गरजेचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, बेसल डोस देताना नेमकं कोणत्या रासायनिक खताचा तुम्ही तिथं वापर करू शकता?
ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो एकतर तुम्ही 2 बॅगा DAP वापरू शकता. जर तुमच्या तिकडे DAP उपलब्ध नसेल तर शेतकरी मित्रांनो 4 ते 5 बॅगा तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वापरा. त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो एक बॅग 10-26-26 वापरा. त्याच्यासोबत जे काही रिलीजर आहे आपलं Patil Biotech कंपनीचं, ज्याच्यामध्ये आपल्याला 90% पावडर स्वरूपातलं सल्फर पाहायला मिळतं, तर आपल्याला 4 ते 5 किलो रिलीजर प्लसचा तिथं वापर करायचा आहे. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला हॉर्टिकल्चर स्पेशल 20 किलो तिथं वापरणं गरजेचं आहे. मित्रांनो ही झाली रासायनिक खतांची मात्रा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जर तुमच्या तिकडं ही जी आपली Patil Biotech कंपनीची NPK कन्सोजी या नावाचं एक जैविक खत आपण ज्याला म्हणू शकतो, याच्यामध्ये करोडोच्या संख्येमध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्याचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणारे बॅक्टेरिया पाहायला मिळतात. शेतकरी मित्रांनो प्रति एकरासाठी फक्त 25 किलो NPK कन्सो आपल्याला वापरायचं आहे. मित्रांनो हे जर खत तुम्ही वापरलं तर जे तुम्ही रासायनिक खतं टाकणार आहे तुमच्या मिरची पिकाला, जसं DAP आहे किंवा सिंगल सुपर फॉस्फेट आहे किंवा शेतकरी मित्रांनो 10-26-26 आहे, तर हे जे महत्त्वाचे रासायनिक खतं टाकणार आहेत तर या रासायनिक खतांची मात्रा तुम्ही 30 ते 40% डायरेक्ट कमी करून टाका. त्याच्या पाठीमागचं कारण काय शेतकरी मित्रांनो, हे जे बॅक्टेरिया आहेत आपल्या NPK कन्सो जीमध्ये, तर ते बॅक्टेरिया आपल्या जमिनीत पडलेल्या खताचं विघटन करून आपल्या पिकाला उपलब्ध करून देणार आहेत. त्याच्यामुळे शेतकरी मित्रांनो रासायनिक खताची मात्रा कमी केली तरी चालेल. मित्रांनो NPK कन्सोजी 25 किलो, 10-26-26 एक बॅग, सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला 4 ते 5 बॅगा किंवा शेतकरी मित्रांनो DAP आपल्याला 2 बॅगा. याच्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला MOP potash वापरायचा आहे 40 ते 50 किलो प्रति एकरासाठी. हा जो प्रॉपर बेसल खताचा जो डोस आहे तर तो आपल्याला बेड भरून तिथं घ्यायचा आहे. हा बेसल खताचा डोस झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्याला मिरची लागवडीपूर्वी आपल्याला वापरायची आहे मायक्रोडील कॉम्बी किट. शेतकरी मित्रांनो जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आपल्या कोणत्याही पिकाला मुख्य अन्नद्रव्याव्यतिरिक्त जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहे तर या अन्नद्रव्याची सुद्धा आपल्याला तिथं जास्तीत जास्त गरज भासलेली पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो ही 23 किलोची किट आहे. प्रति एकरासाठी आपल्याला फक्त एक किट वापरायची आहे. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो तुम्ही जो काही बेसल डोस आपल्या मिरची पिकाला देणार आहात बेड भरणी करताना, तर तो बेड भरणी करताना बेसल डोस झाल्यानंतर आपल्याला या किटचं 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आणि जे आपण बेसल डोस दिल्यानंतर 1 ते 2 दिवसामध्ये तुम्ही हे जे 200 लिटर पाण्यात याचं द्रावण तयार करून झाल्यानंतर मिरची लागवडीपूर्वी सोडून देणं गरजेचं आहे. याच्यामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या पिकाला magnesium, ferrous, boron, zinc, molybdenum हे जे काही महत्त्वाचे अन्नद्रव्य आहेत दुय्यम अन्नद्रव्य, तर ते सुद्धा आपल्या मिरची पिकाला तिथं भेटलेले पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो अशा प्रकारे जो काही बेसल डोस आहे मिरची पिकाचा तर तो तुम्ही लवकरात लवकर करून घ्या. हे प्रॉपर बेसल डोस झाल्यानंतर तुम्ही लवकरात लवकर मिरची लावली, मल्चिंग पेपर अथरून मिरची लागवड जर केली तर अतिउत्तम होईल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो टप्प्याटप्प्याने आपल्याला जे काही विद्राव्य खतं असतात तर ते विद्राव्य खतं टप्प्याटप्प्याने सोडणं गरजेचं आहे. पूर्ण मिरची पिकाचं शेड्यूल जर तुम्हाला हवं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती फक्त मिरची असं लिहून पाठवा, उन्हाळी मिरची. तुम्हाला पूर्णपणे जे काही उन्हाळी मिरचीचं जे शेड्यूल आहे तर आपण तुमच्या व्हॉट्सअपला देण्याचा तिथं प्रयत्न करू. शेतकरी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, मिरची पिकाचा बेसल डोस संदर्भात कुठलाही प्रश्न उरला असेल तर मला खाली कमेंट करून सांगा आणि इतर शेतकरी मित्रांच्या व्हॉट्सअप ग्रुपला हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.